नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत घरातील उपलब्ध साहित्यामध्ये बिना अंड्याचा rava cake. अगदी सॉफ्ट, जाळीदार, चवीला भन्नाट लागणारा हा rava cake असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. हा rava cake आपण रव्यापासून बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक वाटी लागणार आहे. कुठलीही एक वाटी तुम्ही मेजरमेंटसाठी शेवटपर्यंत वापरायची आहे. या इथं एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये एका वाटीने मोजून 1.5 वाटी इतका रवा घालत आहे. या ठिकाणी बारीक रव्याचा वापर करायचा आहे. मोठा रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. 1.5 वाटी रवा घातल्यानंतर यामध्ये त्याच वाटीने मोजून अर्धा वाटी इतकं फ्रेश दही घालायचं आहे. दही घालण्या अगोदर दही व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत या पद्धतीने छान असं फेटून घ्यायचं आहे. दही जास्तही आंबट नको, अगदी छान चवीचं दही तर आपल्याला वापरायचं आहे. त्याच वाटीने मोजून आपल्याला इथं एक वाटी इतकं दूध घालायचं आहे. रूम टेम्परेचरवरील दुधाचा वापर इथं केलेला आहे. पोहे खाण्याचा एक छोटा चमचा भरून या ठिकाणी खाण्याचा सोडा घातलेला आहे. लक्षात ठेवा, चमचा हा छोटासाच वापरायचा आहे सोडा घालण्यासाठी. खाण्याचा सोडा घातल्यानंतर हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये एकही गुठळी राहणार नाही या पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कंटिन्युअस एकाच दिशेने फिरवत आपल्याला हे मिश्रण 3 ते 4 मिनिटांसाठी मिक्स करत राहायचं आहे. कंटिन्युअस या पद्धतीने हे मिश्रण फेटत राहिलं तर यामध्ये गुठळ्या राहत नाहीत आणि हे मिश्रण अगदी प्लेनसर अशा प्रकारचं बनवून तयार होतं. हे मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. हे परफेक्ट मेजरमेंट वापरलं तर तुम्ही अशा प्रकारचं हे मिश्रण बनवून तयार होतं. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 20 मिनिटांसाठी हे मिश्रण भिजत ठेवायचं आहे. कमीत कमी 20 मिनिटं भिजत ठेवायचं, जास्तीत जास्त अर्धा तास 1 तास भिजवू शकता. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं एका भांड्यामध्ये मी पाऊण वाटी इतकी पिठी साखर घातलेली आहे. या ठिकाणी 2 चमचे इतकं आपल्याला खाण्याचं तेल घालायचं आहे. 2 चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. चवीकरता आपल्याला किंवा सुगंध येण्यासाठी वेलची घालायची आहे आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. पाऊण वाटी साखरेचं प्रमाण हे परफेक्ट आहे, म्हणजेच 3/4 वाटी इतकं इथं मी पिठी साखर वापरलेली आहे. तूप आणि तेल या पिठी साखरेमध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. सुगंध येण्यासाठी इथं आपण वेलची देखील घातलेली आहे. अगदी घरामध्ये जे उपलब्ध साहित्य असतं त्यामध्येच हा झटपट तयार होणारा rava cake आहे.
तोपर्यंत आपलं मिश्रण देखील छान असं भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामधला रवा काही छान भिजलेला आहे, अगदी छान असा फुलून आलेला आहे. एकदा व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि यामध्ये आपण जे पिठी साखरेचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते घालूयात. पिठी साखर या मिश्रणामध्ये घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला कंटिन्युअस 3 ते 4 मिनिटांसाठी एकाच दिशेने फिरवत राहायचं आहे. त्यामुळे या मिश्रणामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि आपला केक आहे तो अगदी छान असा फुलला जातो. इथं बघू शकता तुम्ही, मी एकाच दिशेने हे मिश्रण छान असं फेटून घेत आहे. त्यानंतर हे मिश्रण अगदी छान असं प्लेन बनत आहे. हा घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारा rava cake बिना अंड्याचा केक बनवण्यासाठी आपल्याला दुसरं कुठलंही एक्स्ट्राचं साहित्य लागत नाही. जसं की आपल्याला इथं कुठलंही इसेन्स वापरायचं नाही किंवा कुठल्याही क्रीमचा आपण इथं वापर केलेला नाही. कंटिन्युअस मी 3 ते 4 मिनिटांसाठी हे मिश्रण फेटून घेतल्यानंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर हे मिश्रण आपलं केक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता यामध्ये कुठलेही इन्ग्रेडियंट्स ॲड करण्याची आवश्यकता नाही. केक बेक करण्यासाठी आपल्याला ओव्हनचा देखील वापर करावा लागणार नाही. तर हा केक मी कुकरमध्ये बेक करणार आहे. कुकर मी 10 मिनिटांसाठी लो गॅसवरती प्रीहीट करायला ठेवलेला आहे. तर कुकरमध्ये मी जाळी ठेवलेली आहे, कुकरची शिट्टी काढलेली आहे आणि झाकण लावून हे कुकर मी 10 मिनिटांसाठी प्रीहीट करत आहे. कुकर प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण केक बनवण्यासाठी बेस तयार करून घेऊयात. तर या इथं मी कुकरचा डब्बा वापरलेला आहे केक बनवण्यासाठी. त्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर गव्हाचं पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने ज्या ठिकाणी आपण सर्व बाजूने तेल लावलेलं होतं त्या ठिकाणी हे गव्हाचं पीठ छान असं घोळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तो देखील तुम्ही इथं वापरू शकता, पण या ठिकाणी अशा पद्धतीने देखील केक आपला बेसला चिकटला जात नाही. आता आपल्या तयार केलेल्या केकच्या मिश्रणामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामध्ये मी काजू, बदाम, मनुके, काळे मनुके आणि चेरीज अशा प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्याचे काप यामध्ये घातलेले आहेत, कारण खाताना ते दाताखाली आलं तर केकची चव आणखीनच वाढली जाते. आता तयार केलेलं मिश्रण आपण डब्यामध्ये घातलेलं आहे. डब्बा छान असा टॅप करून घ्यायचा, त्यामुळे यामध्ये काही एअर असेल ती देखील निघून जाते आणि केक छान असा फुलला जातो. वरच्या बाजूने डेकोरेटिंगसाठी आणखीन काही ड्रायफ्रूट्स घालत आहे. ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे.
या ठिकाणी आपला केकचे मिश्रण आहे ते डब्यामध्ये घालून झालेलं आहे. आता आपण हे बेक करण्यासाठी कुकरमध्ये घालूयात. कुकरचं झाकण काढायचं आहे आणि आपण जे आतमध्ये स्टँड ठेवलेला आहे त्याच्यावरती हा डब्बा ठेवायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल आपला कुकर काळा होतोय तर बेसला तुम्ही मीठ टाकू शकता, त्याने कुकर काळा होणार नाही किंवा हाच केक तुम्ही पातेल्यामध्ये देखील बेक करू शकता. केकचा डब्बा ठेवल्यानंतर झाकण लावूयात आणि आता हा केक आपल्याला छान असा 45 मिनिटासाठी बेक करून घ्यायचा आहे. 45 मिनिट झालेले आहे. अगदी लो गॅसवरती हा केक मी बेक करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता केक काही छान बेक झालेला आहे, कलर काही सुंदर आलेला आहे आणि जाळी देखील छान पडलेली आहे. अगदी खरपूस असा या ठिकाणी हा rava cake बेक झालेला आहे. डब्बा थंड झाल्यानंतर आपण हा डिमोल्ड करून घेऊयात. केक डिमोल्ड करून झालेला आहे. बघू शकता काही सुरेख जाळी पडलेली आहे. अगदी खमंग अशा प्रकारचा हा केक तयार झालेला आहे, कारण याचा सुगंध आहे तो अतिशय टेस्टी येत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असा जाळीदार rava cake तयार झालेला आहे. घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारा हा केक आहे. आता हा केक मी तुम्हाला कट करून दाखवते. आतल्या बाजूने तुम्ही बघू शकता याला काही सुंदर जाळी पडलेली आहे. अतिशय सुंदर अशी जाळी पडलेली आहे आणि छान असा स्पॉन्जी आपला इथं rava cake बनवून तयार झालेला आहे. घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारा हा पौष्टिक असा rava cake तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.